लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांनीही आता कंबर कसली आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांच्या आज छत्तीसगड आणि महाराष्ट्रात प्रचारसभा होणार आहेत. छत्तीसगडमध्ये ते बस्तर जिल्ह्यातल्या लालबहादूर स्टेडियम इथं प्रचारसभा घेतील. त्यानंतर त्यांची आज भंडाऱ्यात सभा होईल. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची आज दुपारी भंडारा जिल्ह्यातील साकोली इथं जाहीर सभा होत आहे. हा प्रचार सभेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे उद्या नागपुरातील गोळीबार चौक इथं दुपारी 4 वाजता प्रचार सभेला संबोधित करणार आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातले काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा होत आहे. त्याआधी सकाळी मल्लिकार्जुन खरगे हे दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या विदर्भातल्या 5 लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी मतदान होत आहे. सपाचे नेते अखिलेश यादव यांनीही प्रचाराचा धडाका लावला आहे. आज त्यांच्या मुझफ्फरनगर आणि बिजनौर इथं प्रचारसभा होतील.